ठाकरेंना आणखीन एक धक्का. subhash desai यांचे पुत्र bhushan desai शिवसेनेत दाखल. शीतल म्हात्रे व्हायरल व्हिडिओ प्रकरणी SIT चौकशी. शंभूराज देसाई यांची विधानसभेत घोषणा. शीतल म्हात्रे व्हायरल व्हिडिओ प्रकरणी आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय साईनाथ दुर्गे ताब्यात. अटकेच्या विरोधात दहिसर पोलीस स्टेशनच्या बाहेर मोठी गर्दी, तणावाचं वातावरण. जुन्या पेन्शन योजनेच्याबद्दल सरकार सकारात्मक योजनेबद्दल समिती नेमण्याचा मुख्यमंत्र्यांच्या सोबतच्या बैठकीत निर्णय. पुन्हा एक बैठक होणार. जुन्या पेन्शनवर तोडगा न निघाल्यानं सरकारी कर्मचारी संपावर ठाम. उद्यापासून राज्यातील 19 लाख कर्मचारी संपावर जाणार. शेतकऱ्यांचा लाँग मार्च नाशिकहून मुंबईच्या दिशेने रवाना. शेतमाल रस्त्यावर फेकून संताप. उद्या शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या सोबत बैठक. राज्यातील कांदा उत्पादकांना दिलासा. शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 300 रुपये अनुदान देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. अब्दुल सत्तारांनी शेतकरी आत्महत्येच्याबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर विरोधक आक्रमक. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर हातात गाजर घेऊन आंदोलन. आमदार वैभव नाईक यांना जिल्हाप्रमुख पदावरून हटवलं. नाईक शिंदे गटात जाणार असल्याच्या चर्चांमुळे उचलबांगडी. आणि मुंबईत तापमानाचे नवनवीन रेकॉर्ड. रविवारी मुंबईत 39 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद.